हनुमंत स्वारींचं मंदिर आहे, पुरातन वटवृक्ष श्री हनुमंत स्वारी सौराष्ट्र करून आहे. आणि आम्ही आता तो समोसा घे- काय नाही, युट्यूबर आहे.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आहोत दादर वेस्टला, जिथे भरपूर सारी आपण शॉपिंग करणार आहोत आणि कुठे कुठे काय काय आहे हेही बघणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत. ठीक आहे, तर चला मग. आणि मला जॉईंट होते सिद्धी, म्हणजे माझ्या मामाची मुलगी.
सो मला आज पूर्ण दादर सिद्धी फिरवणार आहे. हाय सिद्धी.
हॅलो.
<laughs> आज सिद्धीने मला व्लॉग बनवण्यासाठी दादर घेऊन आली आहे. ती म्हणाली चल आज माझ्या थ्रू तू दादर फिर पूर्ण आणि कुठे काय काय मिळतं कमी किमतीत, कारण की ती नेहमी येते तेव्हा असं भारी भारी गोष्टी घेऊन येते आणि विचारतात इतक्यातच शंभरच पन्नासच असं असतं आमचं. सो मग तिला मी विचारलं चल आज आम्हाला तू पूर्ण दादर फिरव आणि कुठे कमी किमतीत तू जिथून जुगाड करून कमी किमतीतून मिळतं तिथे घेऊन चल आम्हाला. सो आता आम्ही चाललोय, तुम्ही दादर मार्केट बघू शकता. हे इथे सगळे असे दागिने वगैरे मिळतात, तुम्ही बघू शकता. ऐक ना, ह्याचं काय मार्केटचं नाव आहे?
कीर्तिकर मार्केट.
कीर्तिकर मार्केट नाव आहे, तुम्ही बघू शकता. हे अगदीच था- दादर स्टेशनच्या बाहेरच आहे. वेस्टला तुम्ही आलात की अरिहंत आर्ट ज्वेलर्स, इथे पण सुंदर दागिने दिसतात ना. तर तुम्ही बघू शकता इथे श्रीजी आर्ट ज्वेलरी करून आहे. इथे पण खूप सुंदर सुंदर असे ज्वेलरी आहेत. तर हा पूर्ण लाईन ही सगळी ज्वेलरीचीच आहे. इथे स्ट्रीटवर पण आहे.
हे कितीला आहे? शंभर.
घेतली ना व्हिडिओ?
काय?
घेतली ना व्हिडिओ?
हा हा याची का शंभर रुपये, शंभर रुपये, फक्त शंभर रुपये, फक्त शंभर रुपये. बरेली वाला झुमका सौ रुपये में, फक्त शंभर रुपये.
तुम्ही बघता हेवी झुमके पण आहेत, हे पण आहेत, सुंदर आहेत ना हे.
हा, एडीचे पण आहेत, खूप छान छान आहे. एडीचे पण आहेत. हा, नेकलेस वगैरे आहेत.
एडीचे काय प्राइस आहे?
हे बघा, एडीचे नेकलेस वगैरे आहेत.
ह्याची काय प्राइस आहे?
शंभर रुपये, फक्त शंभर रुपये. हा बताई ना, हे कडधान्य आहे, फक्त वीस रुपये, फक्त वीस रुपये.
अच्छा, कडधान्य पण आहेत मावशीकडे, वीस रुपयाला एक पॅकेट.
आणि या बांगड्या पण आहेत, हे बघा, फक्त शंभर रुपये, फक्त शंभर रुपये,
सगळे शंभर रुपयाचे. काही पण घ्या फक्त शंभर रुपये.
फक्त शंभर रुपये,
काही पण घ्या फक्त शंभर रुपये.
फक्त शंभर रुपये. सेल आहे, सेल आहे.
काय प्राइस आहे दादा? कोणती पण कोणती पण
दोनशे वाले, दोनशे ते अडीचशे वाले.
हे दोनशे ते अडीचशे.
या दोनशे दोनशे दोनशे.
ही अडीचशेची आहे का? भारी आहे ना? पण ना चालू आहे, हे बॅग आहेत ना तिकडे, कारण की मला मुक्ताला खरंच एक बॅग घ्यायची होती, छोटीशी अशी पाठीला लावायची. आता बघू तिच्या साईज मध्ये किंवा तिला सूट होईल अशी बॅग मिळते का. मी हा नेकलेस घेते, मग वीस तारखेला घरात लग्न आहे आणि मी पैठणीवर घालीन. तुम्ही बघू शकता ज्वेलरीचं दुकान आणि किती गर्दी, आम्हाला चालायलाही इथे जागा नाहीये. इथे पण बघू शकता तुम्ही, मस्त मस्त आहे ज्वेलरी. सो हा पूर्ण सेक्शनही ज्वेलरीचाच आहे, तुम्ही बघू शकता. आणि ऑलमोस्ट शंभर आणि दोनशे रुपयालाच आहे, असं जास्ती एक्सपेन्सिव्ह असं नाहीये. हे I think चोकर आहेत गळ्यात घालायचे, सिक्स फिफ्टी प्राइस आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं कीर्तिकर मार्केट म्हणून ह्याला ओळखलं जातं. तुम्ही दादर वेस्टला आलात की तुम्हाला हे मार्केट अवेलेबल होईल. हे बघा, पूर्ण ज्वेलरीचेच दुकान आहेत इथे, लग्नातल्या वगैरे सगळ्या डायमंडच्या ट्रेडिशनल. मी तर ऑलमोस्ट ट्रेडिशनल लुकच्या ज्वेलरी बघते. काय नाही, युट्यूबर हो. सो वीस तारखेला ना आमच्या घरात लग्न आहे प्रथमेश दादांचं. सगळ्यांना सांगितलेलंच होतं, आम्ही एकविरेला त्याचाच ब्लॉग बनवायला गेलेलो पत्रिका ठेवायची. सो त्या लग्नाची शॉपिंग पण इथेच मी थोडी करून घेणार आहे. मला थोडं मोती घालायचं आहे, मोतीचा लुक करायचा आहे. मोतीचा लुक केल्यामुळे मला थोडंसं वाटतं की मी इथेच जरा शॉपिंग करावी. आणि मला हा जरा नेकलेस भारी वाटतोय ना, काय प्राइस आहे दादा याची? हा फक्त साडेतीनशे रुपयाला नेकलेस आहे. छान आहे ना? हे असं सिंगल घालून गळ्यामध्ये असं छोटं मंगळसूत्र घातलं ना जरा ठुशीसारखं, तर चांगला येईल ना लुक. त्याच्यानंतर इथे आहे छोटे छोटे क्लच वा वॉलेट्स वगैरे आहेत. काय प्राइस आहे दादा?
सर्व शंभर, काय पण घ्या, सर्व शंभर.
काय पण घ्या, फक्त शंभर रुपयाला आहे. त्याच्यानंतर हे असं पण आहे, हे थोडं आपण साडीवर वगैरे ट्रेडिशनल लुकमध्येही घालू घेऊ शकतो. त्याच्यानंतर हे एकदम छोटे छोटे वॉलेट.
सब सौ है, सब सौ है, सब सौ है.
त्याच्यानंतर सोनचाफा पण आहे इथे, वन ग्रॅम ज्वेलरी कीर्तिकर मार्केटलाच आहे. सो हा पूर्ण एक लाईन सुरू होते इथे सँडल, कुर्ती, त्याच्यानंतर हे घरात राहणाऱ्या अशा गोष्टी आहेत, वॉटर बॉटल वगैरे. इथे पण सँडल आहेत. माझी ॲक्च्युली सँडल घ्यायची आहे मला, कारण की माझी सँडल तुम्ही बघू शकता, माझी सँडल तुटले म्हणून मी सँडल बघते. पण थोडं मला जरा महाग वाटते, साडेतीनशे वगैरे सांगतात, एवढं नाही आहे. मी ही शंभर रुपयाला घेऊन आलेली, तुम्हाला माहिती आहे मंगळवारच्या मार्केटमधून. सो मी त्याच रेंजमध्ये बघणार आहे, जास्ती महाग नाही बघणार आहे. ते आहेत कुर्ता पॅन्ट सेट आहे आणि अगदी छान छान कलर आहेत. पर्पल आहे, स्काय ब्लू मध्ये आहे, पिंक आहे, पॅरेट ग्रीन आहे. काय प्राइस आहे दादा याची? फक्त अडीचशे रुपयाला आहे. आहेत डिझायनर असे ब्लाऊज. आपण ब्लाऊज बघूया काय आहे ते. एक मिनिट हा.
काय म्हणून
काय प्राइस आहे ब्लाऊजची?
ब्लाऊजचे साडेतीनशे, साडेपाचशे, साडेचारशे, साडेसहाशे.
आणि तो ब्रायडलचा आहे का?
हा बरोबर आहे.
त्याची काय प्राइस आहे?
त्याचे साडेआठशे रुपये मॅडम.
मला तो जरा बघायला मिळेल.
हो देऊ का?
साडेतीनशे रुपये ना?
ते साडेआठशे वाले डोली पॅटर्न.
साडेआठशे वाला. Okay, sorry. ओके, बघा त्याच्यावर डोली आहे. हा साडेआठशेचा आहे. ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळे व्हरायटी
ये वाला दिखा ना.
साडेतीनशे पासून स्टार्ट आहे. पण ठीक आहे ना, साडेतीनशे रुपये आपण गेलो तर साडेसहाशे सातशे रुपये नुसती शिलाई राहते. इथे कपडा शिवून वगैरे तसंच थोडं असं वेगवेगळ्या लुकमध्ये आहे, ज्याच्यावर आपण कॉन्ट्रास्ट करू शकतो. सिद्धी मला बोलले आहे दादरमध्ये इथे खूप फेमस समोसा मिळतो आणि खूप टेस्टी असतो. सो आम्ही इथे समोसा घेणार आहोत आणि तो पण असं ठरलंय आमचं एकच घ्यायचा आहे, <laughs> दोघीत एक आम्ही शेअर करणार आहोत, कारण की आम्हाला खूप काही अजून खायचं आहे. सो आम्ही आता पहिला समोसा ट्राय करतो. काय शॉपचं नाव आहे? काय? सौराष्ट्र. सौराष्ट्र करून आहे. आणि आम्ही आता तो समोसा घेतलाय एकच, दोघीत एक खाणार आहोत. <laughs>
हे तुम्ही ना पाणी पिला साईड.
अगं, हे काय ग, तिने काय एवढं पॅक करून दिलं?
खायला मागितलेलं आपण.
आणि मग चटणी पण
ह्यांची जी चटणी आहे ना ती फार फेमस आहे, टेस्टी सुद्धा.
अशी मस्त चटणी आहे. आम्ही इथलं ना जे फेमस फेमस आहे ना ते खाणार आहोत, त्यामुळे आम्ही जास्ती क्वांटिटी नाही खाणार नाहीये. आम्हाला फक्त क्वालिटी चेक करायचं आणि तुमच्यापर्यंत गोष्ट न्यायची आहे ही. गरम आहे का?
गरम आहे.
एक नंबर टेस्ट. तू काय सांगते छान, तुला माहितीच आहे ना इथे भारी मिळतो ते.
आता पण छान आहे, चव चेंज नाही झाली आहे.
<laughs> सेम आहे टेस्ट. इथे ना ज्यूस वाला आहे, मी तहान पण लागली आम्हाला. तो विचार तेच करतो आहे.
आपण मस्त ज्यूस पिऊया तिकडे.
अजून एक the best वाला दादर मधला बेस्ट वाला आम्ही ज्यूस सेंटर पण बघतोय. तर तिने सांगितलं एक आहे मस्त, आपण तिथेच पिऊया. सो आम्ही तिथेच जातो. ओके, ना इथे रोजेस आहेत, आपण बघूया. भाऊ बघू त्यातला एक एक रोज बघू. हे असं दोन रोजेस घेते मी प्रथमेश आणि वैशालीसाठी. त्यांची आता एंगेजमेंट आहे, सो त्यांच्यासाठी मी माझ्याकडून हे छोटंसं गिफ्ट घेते, एंगेजमेंट गिफ्ट. सो ते त्याच्यात रिंग ठेवतील आणि एकमेकांना असं <laughs> गिफ्ट करतील. ओके, हे द्या शंभरला दोन ना, बॉक्स मध्ये व्यवस्थित द्या. हो, आता आम्ही आहोत दादरमध्ये कबूतरखान्याच्या इथे, तुम्ही बघू शकता. आणि इथे तो आमचा एक कबडू असू शकतो जो माझ्या अण्णांनी इथे येऊन सोडलेला. काय माहिती आता असेल की नाही, नसेलच आता, पण बघूया आपण. मुक्ता असती तर खूप खुश झाली असती इतके कबूतर बघून, थोडी घाबरली पण असती. सो इथे एक हनुमंत स्वारींचं मंदिर आहे, पुरातन वटवृक्ष श्री हनुमंत स्वारींचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता. आज शनिवार आहे आणि आम्ही दर्शन घ्यायचा विचार करतोय इकडे. हो, आता आम्ही आहोत विसावा हॉटेलच्या बाहेर, पण आम्ही काही खाणार नाही आहोत तिकडे. <laughs> आम्ही अं, स- सिद्धी बोलली की आपण, सिद्धी एक मिनिट थांब ना, आपण इथे गॉगल बघूया मुकुला. हे किती क्यूट आहे. काय प्राइस आहे? ओ किती क्यूट आहे हा, पण खूप महाग आहे. इथे पण गॉगल आहेत छोटे छोटे मुक्तासाठी. ते सगळं कॉस्मेटिक्सचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या मार्केटला काय म्हणतात ग?
कीर्तिकर मार्केट.
हा पण पूर्ण कीर्तिकर मार्केटमध्येच येतो हा सेक्शन पण.
त्याच्यानंतर इथे जेंट्सचे टी शर्ट्स आहेत. त्याच्यानंतर इथे मागे जयश्री कलेक्शन जे ठाण्यामध्ये आहे, ठाणा वेस्टला जांभळी नाक्यावर, त्याचं सेकंड ब्रांच I think वाटतं इथे आहे जयश्री कलेक्शनची कीर्तिकर मार्केटला. मला ही सँडल आवडली आहे, साडीवर छान वाटेल. मी घालून बघते कशी वाटते ती. पाय आता कसे तरी झाले, पण ठीक आहे, कम्फर्टेबल आहे. भाऊ कमी नाही का? ही कशी वाटते का? तीच चांगला वाटला कलर, पिस्ता कलर. हे सगळ्या ट्रेडिशनल वर जाईल ना, पण लुक वर तो व्हाईट कलर किंवा हा क्रीम कलर पण आहे, हा जास्त छान वाटतो.
हम्म, व्हाईट वाला.
ये ना, एक पहन के देखती हूँ ना. हम्म, ही जास्त चांगली वाटली मला ना.
हम्म.
सो मी ही डन करते. ही दोनशे रुपयाची आहे आणि सो ही मी घेते. हो ही द्या. सो आता आम्ही ना खायचं ठरवलंय आणि काय खायचं तर सिद्धी म्हणाली की पास्ता खाऊया, तर मग तीच आता चूज करणार आहे आणि व्हेज खायचंय, त्यामुळे तीच म्हणाली की मी चूज करते, म्हणजे ती नेहमी येते इथे आणि ती म्हणाली की खूप भारी लागतं इथे. सो आम्ही विचार केला पहिला पास्ता खाऊया आणि त्याच्यानंतर मग ज्यूस प्यायला जाऊया. सो आमचा पास्ता रेडी होतोय इथे. त्यांनी काय टाकलंय, कोबी, टोमॅटो, कांदा वगैरे असं, सिमला मिरची वगैरे.
Tomato, capsicum,
हा बोलिये, कॅप्सिकम.
tomato, capsicum, cabbage, olive oil.
अच्छा, ओ ऑलिव्ह ऑइल मध्ये बनणार आहे आमचा पास्ता. <laughs> ओके, आणि आम्ही हाफच घेतलाय. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला भरपूर काय काय खायचंय, त्यामुळे आम्ही सगळं थोडं थोडंच टेस्ट करणार आहोत. तुम्ही नेहमी येता भाऊ? चांगलं असतं इथलं?
एक नंबर भारी आहे.
एक नंबर.
तुम्हाला हॉटेलमध्ये बसायची गरजच नाही.
हा का?
तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, तुम्ही विसरणार नाही. बघा, C P tank pasta, American fast food, एक नंबर क्वालिटी बनवतो.
ओके, आपण त्यांना ऍड्रेस विचारूया. हा ऍड्रेस काय आहे sir?
C P tank, Charni road, Hinduja college, Lalbaug,
हा okay okay, ते लालबाग मध्ये अच्छा
Dadar,
ह्यांच्या तेवढ्या ब्रांचेस आहेत.
अच्छा, ह्यांच्या तेवढ्या ब्रांचेस आहेत. इथले ऍड्रेस काय मी विचारते?
Chhabildas road, Dadar west.
Chhabildas road.
Chhabildas road, Dadar west.
Dadar west.
ओके, दूध टाकलं की फ्रेश मिल्क आहे,
Fresh
fresh cream आहे.
fresh cream आहे. ओके, फ्रेश मिल्क. त्यांनी आता त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकली आहे अमूलची. सो मी असा टाईपचा पास्ता फर्स्ट टाइम खाते.
अभी चीज आएगा.
अभी चीज आएगा. हो, ते असे टोस्ट करतात. तुम्ही त्या गर्दी बघू शकता इथे बॅक साईडला पण त्याचंच सगळं त्यांच्याच क्लायंट आहेत. आणि आता त्याच्यावर येणार आहे असा चीज. हा हाफ पण खूप जास्ती आलाय ग.
हाँ, फुल भी मिलता है.
भैया मस्त आहे. मैं फर्स्ट टाइम खा रही हूँ ना. तुम्ही रश बघू शकता. आणि हा फक्त सॅटर्डे म्हणून हा रश नाहीये, तर इथे ऑलमोस्ट नेहमी इतका रश असतो. हो, रेड मिक्स पिंक पास्ता हा खाल्लेला आहे आणि खूप जास्ती गरम होतोय आता, कारण की तो खूप गरम गरम होता. सिद्धी हे पण टाकणार त्याच्यात. खूप गरम होत आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण चेहरा माझा असा ऑइली झालेला आहे. थोडा आता फ्रेश होतो जरा, नाहीतर अर्ध शूट आम्ही आता उद्या करतो. आता ज्यूस खायचा पण मूड नाही, आता असं वाटतं की घरी जावं, कारण की मी दोन दिवस हिच्याकडेच राहणार आहे, सिद्धीकडेच राहणार आहे पूर्ण व्लॉगसाठी. सो त्यामुळे आता मी व्लॉग संपवते. हा ओव्हरऑल जितकं मी कलेक्ट केलं, कॅप्चर केले. नको घरी जाऊया, ज्यूस नको आता. सो आता आम्ही घरी जातोय, कारण की आम्हाला आता खूप गरम होतंय आणि मला पण कसं तरी होतंय. गरम गरम पास्ता खाल्ला. सो जर तुम्हाला हा माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Hashtag vlog vibe.